कृषी सहाय्याच्या विविध मागण्यांसाठी कृषी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन. कृषी सहाय्यांचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करण्यात यावे. कृषी विभागातील संपूर्ण कामकाज डिजिटल स्वरूपात होत असल्याने कृषी सहाय्यांना लॅपटॉप देण्यात यावा आणि कृषी विभागाच्या आकृती बंधास तात्काळ मंजुरी देण्यात यावी. यासह अन्य मागण्यांसाठी बुलढाणा जिल्ह्यातील तीनशे चौऱ्याहत्तर कृषी सहाय्यांनी एक दिवसीय धरणे आंदोलन पुकारले आहे. maharashtra राज्य कृषी सहाय्य संघटनेचे अध्यक्ष विलास रेडे यांच्या नेतृत्वात बुलढाणा जिल्हा कृषी कार्यालयाच्या परिसरात एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. तर कृषी सहाय्यांना ग्रामपातळीवर कामकाजासाठी कृषी मदतनीस देण्यात मागणी सुद्धा यावेळी केली आहे. या आंदोलनात जिल्ह्यातील तीनशे चौऱ्याहत्तर कृषी सहाय्यक सहभागी झाले होते. तर मागणीची सोडवणूक न झाल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल असे निवेदनात सांगितले आहे.
राज्य कृषी सहाय्यक संघटना राज्य संघटनेनं कृषी सहाय्यकांच्या गेल्या बारा वर्षापासून प्रलंबित विविध मागण्यांच्या माध्या मागण्यांच्या पूर्ततेसाठी आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे. सदर आंदोलनामध्ये दोन हजार चौदा सालीपासनं दोन हजार बारापासूनची कृषी सहाय्यकांची पदनाम बदलाची मागणी होती. कृषी सहाय्यकांची ही भावनिक मागणी दोन हजार चौदा साली तत्कालीन कृषी मंत्री माननीय विखे पाटील साहेब यांनी शिर्डी येथे कृषी सहाय्यक संघटनेच्या राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये सदर मागणी पूर्ण केल्याची घोषणा केली होती. तदनंतर मागच्या सरकार सरकारच्या काळामध्ये प्राध्यापक राम शिंदे साहेबांनी विधान भवनामध्ये याच मागणीच्या अनुषंगाने एक प्रश्न उपस्थित केला होता. त्या प्रश्नाला उत्तर देताना तत्कालीन कृषी मंत्री माननीय सत्तार साहेब यांनी एक पंधरा दिवसामध्ये सदर संवर्गाचं पदनाम बदल केला जाईल असं विधानसभे सभेमध्ये उत्तर दिलं होतं. एवढं होऊनही बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असलेली ही मागणी शासनाकडनं पूर्ण होत नाही. त्या अनुषंगानं शा संघटनेच्या माध्यमातून ज्यावेळेस शासन स्तरावर पाठपुरावा केला गेला त्यावेळेस शासनाकडनं संघटनेस एक बंदपत्र मागितलेलं आहे. कृषी सहाय्यक संवर्गाच्या समकक्ष असणाऱ्या तलाठी, ग्रामसेवक, इव्हन क्लास फोर असणाऱ्या कोतवालाचं सुद्धा पदनाम बदल झालं, रोजगार सेवा सेवकाचं सुद्धा पदनाम बदल झालं, परंतु कृषी सहाय्यकांची ही भावनिक असलेली मागणी, जिव्हाळ्याची मागणी शासनाकडून पूर्ण अद्यापर्यंत पूर्ण पूर्ण करता आलेली नाही. त्यामुळं कृषी सहाय्यक संघटनेनं नाईलाजानं हे आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे.
मी अर्चना वाकोडे, कृषी सहाय्यक या पदावर कार्यरत असून आज आमच्या इथे धरणे आंदोलन इथे ठेवलेलं आहे सहाय्यक कृषी अधिकारी कार्यालयासमोर. तर आमच्या ज्या मुख्य मागण्या आहेत की जो कृषी विभागाचा आकृतीबंध आहे तो अद्यापही पूर्ण केलेला नाही. त्याचप्रमाणे कृषी सहाय्यक जो पदनाम बदल केलेला करायचा आहे तो दोन हजार चौदामध्ये आम्हाला माननीय कृषी मंत्री विखे पाटील यांनी आश्वासित केलेलं होतं, ती मागणी आमची अजून पूर्ण झालेली नाही. त्याचबरोबर आम्ही ग्रामीण भागामध्ये काम करतो आणि आम्हाला अनंत अडचणी येतात, त्यासाठी आम्ही एक मदतनीस आम्हाला दिलेला होता कृषी मित्र, त्याचा तो रद्द केलेला आहे. परत आम्हाला कृषी मित्र मिळावा ही आमची प्रमुख मागणी आहे. तसेच आम्ही महिला खूप तळमळीने काम करतो, त्यासाठी आम्हाला मदतनीस जी प्रमुख मागणी आहे, ज्याप्रमाणे आकृतीबंध आहे त्याचप्रमाणे मदतनीस पण हा आवश्यकच आहे. आणि लॅपटॉप एकशे एकाहत्तर जे कॉलम आहेत त्याचप्रमाणे नवीन कृषी ॲप आलेला आहे. ह्या हे जे ॲप ॲप भरायचे आहेत ते कशावर भरायचे आहेत? आम्हाला कोणत्याही सु सोयी सुविधा पुरवलेल्या नाहीत. लॅपटॉप ही आमची जिव्हाळ्याची मागणी आहे, ती आम्हाला मिळा लॅपटॉप आम्हाला मिळालेला मिळाला पाहिजे, ह्या आमच्या मागण्या आहेत.